पावसाळ्यामध्ये विविध प्रकारचे साथीचे आजार पसरतात. त्यामध्ये जलजन्य आणि कीटकजन्य आजारांचा समावेश असतो. Kolhapur जिल्ह्यात गेल्या सहा महिन्यात सात गावांमध्ये साथीच्या आजाराचे एकशे तीस रुग्ण आढळून आले. त्यामध्ये कावीळचे एकशे सतरा आणि डेंग्यूच्या तेरा रुग्णांचा समावेश आहे. पावसाळ्यात कावीळ, अतिसार, कॉलरा, टायफॉईड या जलजन्य आजारांबरोबरच डेंग्यू आणि चिकनगुनिया यासारख्या कीटकजन्य आजारांची साथ उद्भवते. सध्या जिल्ह्यात कोणत्याही प्रकारची साथ नसल्याचा दावा जिल्हा परिषद आरोग्य विभागानं केला आहे.
पावसाळ्यामध्ये कावीळ, अतिसार, कॉलरा, टायफॉईड, डेंग्यू, चिकुनगुनिया यांसारख्या आजारांची साथ उद्भवण्याची भीती असते. Kolhapur जिल्ह्यात गेल्या सहा महिन्यात कावीळचे एकशे सतरा आणि डेंग्यूचे तेरा रुग्ण आढळले. जुलै महिन्यात कागल तालुक्यातील केनवडे गावात एक्केचाळीस जणांना कावीळची बाधा झाली होती, तर अन्नातून विषबाधा झालेल्या सहाशे सत्त्याण्णव जणांवर उपचार करण्यात आले. पावसाळ्यात उद्भवणारे साथजन्य आजार रोखण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा आपल्या परीनं प्रयत्न करतेय, पण नागरिकांनी स्वतः काळजी घेण्याची गरज आहे. पिण्याच्या पाण्याच्या स्रोतामध्ये दूषित पाणी मिसळू नये यासाठी दक्षता घेतली पाहिजे. शुद्ध केलेलं पाणी पिण्यासाठी वापरताना उकळून घेतलं पाहिजे. परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. आठवड्यातून किमान एक दिवस कोरडा पाळावा असं आवाहन डॉक्टर फारुख देसाई यांनी केलंय.
घरचा आसपासचा परिसर स्वच्छ करावा. वरती टेरेसवरती काय टाके असतील, दुसरं काय मटेरियल टाकलं असेल तर त्याच्यामध्ये पाणी साचणार नाही ह्याची काळजी घ्यावी. घरात जे पिण्याचं पाणी आहे ते आपण डेली स्वच्छ करून पितो, पण जे साठवणुकीचं पाणी आहे, जे धुनी भांडीसाठी वापरणार आहे, जनावरांच्यासाठी वापरणार आहे, घराच्या दारामध्ये बॅरेल किंवा सिंटेक्स टाकीमध्ये ठेवलेलं आहे, घराच्या मागं मोठी सिमेंटची टाकी आहे, अंडरग्राऊंड टाकी आहे, तर या टाक्यामध्ये बऱ्याच दिवस पाणी साचल्यामुळे तिथं डास अंडी घालतात आणि घनता वाढते डेंग्यूची डासांची. तर हे पाणी आपण एकतरी स्वच्छ करता येत असेल तर ते स्वच्छ करून धुवून पुसून घ्यावं, वाळवून घ्यावं, जेणेकरून डासाचे पर सगळी अंडी त्याच्या नायनाट होईल आणि डेंग्यूच्या डासांचा प्रादुर्भाव होणार नाही. जे अंडरग्राऊंड टाके असतील त्याच्यामध्ये ॲबेटिंग म्हणून सोल्युशन असते, ते आपण टाकून घ्यावं, जेणे.
डेंग्यूच्या तपासणीसाठी एन एस वन ही तपासणी केली जाते, पण या तपासणीचा अहवाल पॉझिटिव्ह आला तरी डेंग्यू झाला आहे याची खात्री देता येत नाही, पण तसं गृहीत धरून उपचार केले जातात. डेंग्यू झाल्याची खात्री करण्यासाठी I G M तपासणीचा अहवाल महत्त्वपूर्ण आहे, तर डेंग्यू होऊन गेल्याचं समजण्यासाठी आय जी जी चाचणीच्या माध्यमातून स्पष्टता येते असं जिल्हा साथरोग अधिकारी डॉक्टर सुशांत रेवडेकर यांनी सांगितलं. एकूणच नागरिकांनी साथ रोगाविषयी घाबरून जाण्याचं कारण नाही, पण साथीचे आजार उद्भवू नयेत यासाठी दक्षता घ्यावी असं आवाहन डॉक्टर रेवडेकर यांनी केलंय.